जिंदगी जीने के दो ही तरीके होते हैं. एक, जो हो रहा है होने दो, बर्दाश्त करते जाओ, या फिर जिम्मेदारी उठाओ उसे बदलने की.
खरं तर कराड हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांना मानणारं, यशवंत विचार मानणारं तालुका आहे. परंतु दुर्दैवानं जे काय सत्तेवरती बसलेली लोकं होती त्यांनी आम्हाला जाहीर सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे पण शेजारच्या घरात. आणि आर टी आयमधून बऱ्याच गोष्टी समजल्या. भ्रष्टाचाराची जी पूर्ण डेप्थ आहे ते आमच्या लक्षात आलं की किती खोली भ्रष्टाचाराचे गावात गाठले गेले.
या मराठा आरक्षणाचा संपूर्ण बेनिफिट.
लोकांना त्यांचे अधिकार कळाले किंवा संविधानानं तुम्हाला किती अधिकार दिलेत आणि नागरिक एक काय करू शकतो हे लोकांना समजलं. श्री अतुलबा भोसले यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवले. खरं तर माहिती अधिकार हा अतिशय चांगला कायदा आहे. प्रत्येक तरुणाला वाटतंय आपल्या गावात जे चुकीचं होतंय ते थांबलं पाहिजे. शेणोली गावामध्ये जे पद्धतीनं ग्रामसभा झाली ती मला वाटतंय आज भारत स्वतंत्र झाल्यानंतर अशी कोणतीही ग्रामसभा आज सगळ्यात झाली नाही.
आम्ही जेव्हा लढत होतो तेव्हा आम्हाला गावरान कमिटी म्हणून आम्हाला हिनवलं गेलं.
इथून पुढे अशा पद्धतीचा कारभार झाला नाही पाहिजे आणि आता ज्या तुम्ही जे घोटाळे घातलेत ते पूर्णतः बंद करून त्याची काहीतरी जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे.
ती एक कोटीची लाईन आणून जर ती गावाला जर पाणी मिळत नसेल आणि ती बंद अवस्थेत असेल.
इतर गावामधील लोकांना याची भीती राहिली की आपल्याही गावामध्ये असं होऊ शकतं. तुमचं तुम्ही पैसे गोळा करा, तुमचं तुम्ही वर्गणी काढा, तुम्हाला पाहिजे असेल लढा, तुम्हाला पाहिजे असेल तर हवे ते करा. सुरुवातीला लोकांना लोकांनी आमची चेष्टाच केली. याआधी बरीच लोकं गेली, त्यांनी काय केलं, अशी बरीच लोकं म्हटलीत. आता बऱ्यापैकी पुढाऱ्यांच्यावरती एक वचक आहे की इथून पुढचं राजकारण असं चालणार नाही आणि आमचा कुठलाही हेतू गावातल्या कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणे हा नाही. कारण जर तो असता तर आज आम्ही सगळ्यांची नावं घेऊन सांगितली असती.